शस्त्रसंधीवर भारत पाकिस्तानचे डीजीएमओ आज चर्चा करणार. शाश्वत शांतता प्रस्थापित करण्यासाठीच्या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा होणार. भारताच्या दणक्यानंतर पाकिस्तान वठणीवर. काल रात्री पाकिस्तानकडून सीमेवर फायरिंग नाही, हवाई हल्लेही थांबले. लष्करी कारवाई तुर्तास थांबली असली तरी सिंधू पाणी वाटप करार अजूनही स्थगितच. पाकिस्तानशी राजनैतिक संबंध अजूनही जैसे थे पातळीवर. पाकिस्तानी नागरिकांनाही दरवाजे बंदच, भारतानं स्पष्ट केलं. पाकिस्तानच्या बिळात लपून बसलेल्या शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. तीनही सैन्य दलांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत कारवाईचे पुरावे सादर. पाकिस्तानच्या पस्तीस ते चाळीस सैनिकांचाही मृत्यू. पाकिस्तानची काही लढाऊ विमानं भारतीय हवाई दलानं हाणून पाडली याची पुष्टी. विशिष्ट आकडा सांगण्यास मात्र तुर्तास नकार. ऑपरेशन सिंदूर थांबलेला नाही. भारतीय वायुदलाची एक्स पोस्ट कारवाईबाबत वेळोवेळी माहिती देणार. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन. सोशल मीडियावरील पाच हजार आक्षेपार्ह पोस्ट हटवल्या. महाराष्ट्र सायबर विभागाची कारवाई. भारत आणि पाकिस्तान तणावादरम्यान आक्षेपार्ह आणि दिशाभूल करणाऱ्या पोस्ट डिलीट. शस्त्रसंधीनंतर आयपीएलचे सामने पुन्हा सुरू होण्याची शक्यता. येत्या सोळा ते सतरा मे पासून सामने खेळवले जाणार, तर एक जूनला अंतरी अंतिम सामना होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेचे मुखपत्र सामनातून केंद्र सरकारवर ताशेरे. ट्रम्प म्हणजे Mahatma Gandhi, Martin Luther King, Nelson Mandela नाहीत, ते एक व्यापारी. कशाच्या बदल्यात काय सौदा झाला, सरकारला सवाल. मुख्यमंत्री Devendra Fadanvis, ज्येष्ठ नेते शरद पवार आणि Ajit Pawar आज एकाच मंचावर येणार. मुंबईत सहकार क्षेत्राच्या एका कार्यक्रमात हजेरी लावणार. निमंत्रण पत्रिकेत पवारांचं नाव, उपस्थित राहणार का याची उत्सुकता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.